नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली कथा वाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा जोतीराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. भाग सहावा. बळीराजा, ज्योतिबा, मराठे, खंडोबा, महासुबा, नऊ खंडांचा न्यायी, भैरोबा, भराडी, सात आश्रयित, तळी भरणे, आदी आदितरावास पवित्र मानणे, वामन, पक्ष घालणे, विंध्यावली, घट बसवणे, बळीराजाचे मरण, सती जाणे, आराधीलोक, शिलांगण, तांदळाचा बळी, दुसरा बळीराजा येण्याविषयी भविष्य, बाणासूर, कुजागरी, वामनांचा मृत्यू, उपाध्ये, होळी, वीर काढणे, बळी प्रतिपदा, भाऊबीज इत्यादिकांविषयी. धोंडीबा. यावरून बळीराजाने काय केले? ज्योतिराव. बळीराजाने आपल्या राज्यातील एकंदर सर्व सरदारांकडे व त्यांच्या आश्रयाने राहणाऱ्या क्षेत्रपतींकडे ताबडतोब सांडणीस्वार पाठवले आणि त्या सर्वांनी दुसरी काही सबब न सांगता आपल्या सर्व फौजा घेऊन त्यांचे मदतनीस यावे म्हणून सक्त ताकीद फिरवली. धोंडीबा. या देशात बळीच्या ताब्यात मोठे क्षेत्र होते. ज्योतिराव. या देशात बळीराजाच्या ताब्यात अनेक ठिकाणी अनेक क्षेत्र होती. शिवाय त्याच्या ताब्यात सिंहल द्वीपाचे आसपास कित्येक बेटे होती असा तर्क निघतो, कारण तेथे बळी या नावाचे एक बेटसुद्धा आहे. या देशात दक्षिणेत कोल्हापूरचे पश्चिमेस बळीच्या ताब्यात कोकण व मावळातील काही क्षेत्र होती. त्यावर ज्योतिबा या नावाचा अधिकारी होता. त्याचे राहण्याचे मुख्य ठिकाण कोल्हापूरच्या उत्तरेस रत्नागिरी म्हणून एक पर्वत आहे त्यावर होते. त्याचप्रमाणे दक्षिणेत दुसरे क्षेत्र बळीच्या ताब्यात होते, त्यास महाराष्ट्र म्हणत असत व त्यातील सर्व क्षेत्रवासी लोकास महाराष्ट्री म्हणत असत. त्यांचा अपभ्रंश मराठे हा होय. ते महाराष्ट्र क्षेत्र अतिशय मोठे असल्यामुळे बळीराजाने त्याची नऊ खंडे केली होती. यावरून त्या प्रत्येक खंडाच्या अधिकाराचे नाव खंडोबा पडले होते असे सापडते व त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्याच्या हाताखाली एक अथवा दोनही प्रधान असत. त्याचप्रमाणे दर एका खंडोबाच्या हाताखाली बहुत मल्ल असत, म्हणून त्यास मलुखान म्हणतात.
त्यापैकी जेजुरीचा खंडोबा हा होता. तो आपल्या आसपासच्या क्षेत्रपतीच्या ताब्यातील मल्लांच्या खोटी मांडून त्यास ताळ्यावर आणीत असे. यास्तव त्याचे नाव मल्लहरी पडले आहे. त्याचाच अपभ्रंश मल्हारी हा होय. तो धर्मन्यायाने लढण्यामध्ये इतका अहंकार बाळगीत असे की त्याने कधी आपल्यास पाठ दाखवले शत्रुवार केला नाही, परंतु त्याचे नाव मारतोंडे पडले होते. त्याचा अपभ्रंश मार्तंड हा आहे. तसाच तो दिनांचा कैवारी असे. तो गणांचा मोठा शोकी असे, कारण त्याने स्थापिलेला एक प्रसिद्ध मल्हार राग आहे. तो इतका उत्तम आहे की त्याच्या आश्रयाने मिया म्हणून जो मुसलमान लोकांमध्ये प्रसिद्ध गायक होऊन गेला, त्याने सुद्धा दुसरा एक मल्हार केला आहे. याखेरीज बळीराजाने महाराष्ट्रात महासुभा आणि नऊ खंडाचा न्यायी असे दोन मुख्य अधिकारी वसूल व न्याय करण्याचे कामात नेमले होते. त्यांचे हाताखाली दुसरे अनेक कामगार असत असे आढळते. हल्ली त्या महासुभ्याचा अपभ्रंश म्हसोबा झाला आहे. तो सर्व पीक पाण्याची यथा यथाकाळी तपासणी करून त्याप्रमाणे सुटतूट घालून सर्वांस आनंदात ठेवीत असे. त्यामुळे हल्ली या मराठ्यात एक कुळ असे सापडणार नाही की ज्यात ते आपल्या शिवारातील भलत्या एखाद्या दगडास महासुभ्याच्या नावाने शेंदुराचे मांजन करून त्यास उदू दाखवून त्याचे नाव घेतल्याशिवाय चाड्यावर मूठ ठेवणार नाहीत, शेतात विळा घालणार नाहीत व खळ्यातील राशीला अधोली लावणार नाहीत. तो बळीराजाचा सुभे करून वसूल करण्याचा कित्ता यवन लोकांनी ठेवला असावा असा तर्क निघतो. कारण त्या काळी यवन तर काय, पण मिसर देशातले अनेक विद्वान येथे येऊन ज्ञान शिकून जात असत असे पुरावे सापडतात. तिसरे असे की अयोध्येजवळ काशी क्षेत्राच्या आसपास काही बळीराजाचे ताब्यात क्षेत्र होती. त्यास दहावे खंड म्हणत असत. तेथील अधिकाऱ्याचे नाव काळभैरी होते म्हणून सापडते. त्याप्रमाणे तो अधिकारी पूर्वी काही दिवस काशी शहराला कोतवाल होता असेही आढळते. तो गायनामध्ये इतका निपुण होता की त्याने एक राग स्वतंत्र उत्पन्न केला आहे. त्या भैरव रागास तानसेनासारखे महाप्रख्यात गवईसुद्धा नमूनच राहिले व त्याने आपल्या कल्पनेने एक डौर नावाचे वाद्य उत्पन्न केले. या डौरवाद्याची रचना इतकी विलक्षण आहे की त्याची तालसुरांमध्ये मृदुंग, तबला वगैरे वाद्य बरोबरी मुळीच करू शकत नाहीत. मात्र त्याकडेच दुर्लक्ष केल्यामुळे जसे ते प्रसिद्धीस यावे तसे आले नाही. त्याचे सेवकास भैरवाडी म्हणत असत. त्याचा अपभ्रंश भंडारी होय, भराडी होय. यावरून बळीराजाचे राज्य या देशात अजपाल म्हणजे दशरथाचा बाप यासारख्या इतर सर्व क्षेत्रांपतींपेक्षा फार मोठे होते. म्हणूनच एकंदर सर्व क्षेत्रपती त्यांच्या धोरणाने वागत असत.
इतकंच नव्हे, परंतु त्यापैकी सात क्षेत्रपती तर बळीच कारभार घेऊन त्याचे आश्रयास वागत असत. यावरून त्याचे नाव सात आश्रयित पडले होते म्हणून सापडते. सारांश. वर लिहिलेल्या सर्व कारणांवरून बळीराजाचे राज्य फार मोठे होते व तो अतिशय बलवान होता, म्हणून त्याविषयी एक जुनाट म्हण सुद्धा सापडते. ती अशी की बळी तोच कानपिळी. बळीराजा जेव्हा काही महत्त्वाचे काम करण्यास सरदारास सोपीत असे तेव्हा आपल्या दरबार भरवून तेथे तो एका तबकात भंडार व नारळात यासहित पानांचा विडा मांडून म्हणत असे की ज्यास हे काम करण्याची हिंमत असेल त्याने हा विडा उचलावा. यावरून ते काम शेवटास नेण्याची ज्यास हिंमत असे तो हर हर महावीराची शपथ घेऊन त्यातील भंडारा कपाळी लावून नारळासहित तो पानाचा विडा उचलून आपल्या माथ्यावर ठेवून पदरात घेई. त्या वीरास बळीराजा ते काम सोपीत असे. नंतर तो वीर बळीराजाची आज्ञा घेऊन आपल्या फौजेसहित तळ उचलून शत्रूवर चालून जात असे. यावरून त्या संस्काराचे नाव तळ उचलणे असे पडले असावे. त्याचा अपभ्रंश तळी उचलणे हा होय. परंतु बळीच्या सर्व महावीरांपैकी भैरोबा व ज्योतिबा व नऊ खंडोबा हे तर रयतेच्या सुखाकरिता झटण्याची शर्थ करीत असत. याचकरिता एकंदर सर्व मराठ्यांनी हर एक शुभकार्य सुरू करण्याचे पूर्वी तळी उचलण्याचा संस्कार करण्याचे सोडले नाही. त्यांनी त्या संस्कारात बहिरोबास, ज्योतिबास व खंडोबास दैवत मानून त्यांची नावे सामील करून तळी उचलू लागली. ती येणेप्रमाणे: हर हर महादेव, बहिरोबाचा अथवा ज्योतिबाचा चांग भला, सदानंदाचा उदय आणि मल्लखान अहंकार. इतकंच नाही, परंतु बळीराजा बळीराजा आपल्या सर्व प्रजेसहित हर हर महादेवाच्या नावाने आदितवारास पवित्र पाळीत असे. यावरून हल्लीचे मराठे म्हणजे मांग, महार, कुणबी आणि माळी इत्यादी लोक दर आदितवारी आपल्या घरातील या कुळस्वामीच्या प्रतिमेवर पाणी घालून त्यास कोरड्या ओल्या भाकरीचा नैवेद्य दाखवल्याशिवाय ते आपल्या जिभेवर पाण्याचा थेंबसुद्धा ठेवीत नाहीत. धोंडीबा. वामनाने बळीराजाच्या सरहद्दीवर येऊन ठेपल्यानंतर काय केले? ज्योतिराव. वामन आपल्या सर्व फौजेसहित बळीच्या राज्यात एकदम शिरून त्याचे रयतेस पीडा देत देत बळीच्या मुख्य राजधानीजवळ येऊन भिडला. यावरून बळीने आपल्या सर्व देशावरचा फौज हजर होण्याच्या पूर्वी लाचार होऊन आपल्या खाजगी फौज मात्र बरोबर घेऊन वामन बरोबर लढाया देण्याची सुरुवात केली. ती येणेप्रमाणे: बळी भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून वद्य अमावस्येपोवत दररोज वामनाशी लढून संध्याकाळी परत आपले महालात आरामात येत असे.
यावरून दोन्ही पक्षातील जेवढे लोक त्या पंधरवड्यात एकमेकांशी लढताना पडले त्यांच्या मरणाच्या तिथी ध्यानात राहिल्या. सबब दरवर्षी भाद्रपद मासी त्या तिथीस पक्ष घालण्याची वहिवाट पडावी असावी असा तर्क निघतो. नंतर अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध अष्टमी पोवत बळीराजा वामनाबरोबर लढण्यात इतका गुंतला की त्यास देहभान न राहता तो आपल्या महालात आरामसुद्धा आला नाही. इकडे बळीराजाचे विंध्यावली राणीने आपल्या खोजे आराधी सेवकांकडून एक खड्डा खणून त्यात त्यांच्याकडून जळाकू लाड लाकडे टाकून त्यात खड्ड्याजवळ ती आठ रात्री आणि आठ दिवस अन्न पाणी न घेता पुढे एक पाण्याचा घट मात्र ठेवून आपल्या पतीस जय मिळून वामनाची पीडा दूर व्हावी म्हणून हर हर महावीराची प्रार्थना करीत घट्ट बसली होती. इतक्यात अश्विन शुद्ध अष्टमीस राजा बळीराजा रणात पडण्याची बातमी तिला येऊन पोचताच तिने त्या खड्ड्यातील लाकडास आग लावून त्यामध्ये उडी घालून मरण पावली. त्या दिवसापासून सती जाण्याची वहिवाट पडली असावी असा तर्क निघतो. तेव्हा ती विंध्यावली सती आपल्या पतीच्या विरहामुळे अग्नीत उडी टाकून मरण पावली. तेव्हा तिच्या सेवेतील स्त्रिया व खोजे आराध्यांनी आपल्या अंगावरची वस्त्रे फाडून जाळली आणि त्यांनी आपल्या ऊर बडवून टाळ्या पिटून त्या खेड्याचे खड्ड्याचे भोवती राणीच्या गुणांचा आठव करून मोठा शोक केला. तो येणेप्रमाणे माझे दयाळू राणीबाई तुझा डांगोरा गरजला इत्यादी ही दुःखाची खपली उचकटू लागले म्हणून विप्राती निर्दय ग्रंथकारांनी महाहून मागाहून संधी घालून पाहून त्या खड्ड्याचा होम बनवून त्याविषयी अनेक दुसऱ्या लबाड्या कल्पनुग्रंथात लिहून ठेवल्या असाव्यात. तिकडे बळी रणांगणी पडल्यावर बाणासुराने वामनाशी एक दिवसभर हालीशी हाल देऊन मोठ्या निकाराने लढला. नंतर त्याने अश्विन शुद्ध नवमीस रात्री आपली उरलेली फौज बरोबर घेऊन पळून गेला. यामुळे वामन इतका बदमस्त झाला की बळीराजाच्या मुख्य राजधानीत मुळीच कोणी पुरुष नाही अशी संधी पाहून त्याने आपल्याबरोबर सर्व फौज घेऊन अश्विन शुद्ध दशमीस प्राप्तकाळी त्या शहरात गेला आणि त्याने तेथील एकंदर सर्व अंगणांचे सोने लुटले. त्याचा अपभ्रंश शिलंगणाचे सोने लुटले हा होय. आणि आपल्या घरी ताबडतोब निघून गेला. पुढे तो घरात शिरतेवेळी त्याच्या स्त्रीने पूर्वी एक कणकीचा बळी थट्टेने करून ठेवला होता. त्यास तिने आपल्या दाराच्या उंबरठ्यात ठेवून ती वामनास असे म्हणाली की हा पहा बळी पुन्हा तुमच्याबरोबर युद्ध करण्याकरिता आला आहे. यावरून वामनाने त्या कणकीच्या बळीस लात मारून घरात शिरला.
त्या दिवसापासून आजतागायत विप्रांच्या कित्येक कुळात दरवर्षी अश्विन मासी विजयादशमीस त्यांच्या स्त्रियांनी कणकीचा अथवा तांदळाचा बळी दाराच्या उंबऱ्यावर ठेवून ठेवलेला असतो. त्याचे उरावर डावा पाय ठेवून ते आपट्याच्या काडीने त्याचे पोट फाडीत, नंतर त्यास उल्लंघून घरात शिरतात, अशी वहिवाट सापडते. त्याचप्रमाणे बाणासुराचे लोक अश्विन शुद्ध दशमीस रात्री आपल्या घरोघर गेले तेव्हा त्यांच्या स्त्रियांनी पुढे दुसरा बळी देऊन देवाचे राज्य स्थापिल याविषयी भविष्य जाणून त्यांनी आपल्या उंबरठ्यात उभ्या राहून त्यास ओवाळून अशा म्हणाल्या की इडा पिडा जाओ आणि बळीचे राज्य येवो. त्या दिवसापासून आजता दिवसपर्यंत शेकडो वर्षांची वर्ष लोटली. तथापि बळीच्या राज्यातील कित्येक भागांमध्ये क्षत्रिय वंशाच्या स्त्रियांनी दरवर्षी अश्विन शुद्ध दशमीस संध्याकाळी आपापल्या पतीस व पुत्रास ओवाळून पुढे येणाऱ्या बळीचे राज्य यावे म्हणून इच्छे इच्छण्याचे अद्याप सोडले नाही. यावरून तो येणारा बळीराजा किती उत्तम असेल. धन्य तो बळीराजा आणि धन्य ही राजनिष्ठा. नाहीतर आत्ताचे सोवळे हिंदू लोक इंग्लिश लोकांनी मेहरबान होऊन आपल्यास मोठे मोठे हुद्दे द्यावे म्हणून ते राणीच्या वाढदिवशी भरसभेत त्यांच्या बढतीविषयी मोठमोठाली व्याख्याने देतात आणि त्याचे विरुद्ध वर्तणूक वर्तमानपत्रात अगर साहजिक बोलण्यात दाखवतात. धोंडीबा: बरे, ते बळीराजाने बोलावलेले सरदार मुळीच त्याचे मदतीस आले नाहीत का? ज्योतिराव: मागाहून ते कित्येक लहान सहान क्षेत्रपतींसहित आपापल्या फौजा घेऊन अश्विन शुद्ध चतुर्थीस बाणासुरास येऊन मिळताच बळीच्या राज्यातील एकंदर सर्व विप्रांनी आपले जीव घेऊन वामनाकडे पळून गेले. यावरून वामनास इतकी पान पानसाची धारणा पडली की त्याने आपल्या एकंदर सर्व विप्रास जमा करून पुढे बाणासुरापासून आपला बचाव कसा करून घ्यावा म्हणून अश्विन शुद्ध पौर्णिमेस सर्व रात्रभर जागर करून आपल्या देवांपुढे प्रसादरूप फासे टाकीत बसला. त्यानंतर त्याने दुसरे दिवशी आपल्या बायका मुलांसहित सर्व फौज बरोबर घेऊन आपल्या मुलखाच्या हद्दीवर येऊन बाणासुराची वाट पाहत बसला. धोंडीबा: नंतर बाणासुराने काय केले? ज्योतिराव: नंतर बाणासुराने वामनावर एकदम हल्ला करून त्याचा अगदी मोड करून त्याच जवळचे सर्व लुटून घेतले. नंतर त्यास त्याच्या सर्व लोकांसहित प्रथमतः त्याने आपल्या मुलखातून जर्जर करून हिमालय पर्वतावर हाकलून दिले. नंतर त्याने त्या पर्वताच्या पायथी तळ देऊन वामनास जाण्यास इतका महाग केला की त्याचे बहुतेक लोक केवळ उपासाने मरू लागले.
यास्तव वामनाचा अवतार त्या काळजीचे तेथेच संपला, म्हणजे वामन मरण पावला. यावरून बाणासुराने लोकांस मोठा आनंद होऊन ते असे म्हणाले की वामन ही विप्रापैकी एक मोठी उपाधी होती, ती नाहीशी झाल्याने आपली पीडा दूर झाली. तेव्हापासून विप्रास उपाध्याय म्हणण्याची वहिवाट पडली असावी असा तर्क निघतो. पुढे त्या उपाध्यांनी आपापल्या बिऱ्हाडी एकंदर सर्व आपल्या रणात पडलेल्या आप्तांच्या नावे चिता पेटवून त्याच्या उत्तर क्रिया केल्या. कारण त्यांच्यामध्ये पूर्वीपासून मेल्या मनुष्याचे धडास जाळण्याची वहिवाट सापडते. त्याप्रमाणे तेथील सर्व बाणासुरासहित क्षत्रियांनी आपापल्या रणात पडलेल्या आप्तांच्या नावाने फाल्गुन वद्य प्रतिपदेस वीर बनून हातात नागव्या तलवारी घेऊन मोठ्या आनंदाने नाचून त्यास मान दिला. कारण क्षत्रिय लोकात मेल्या मनुष्याचे धडास पुरण्याची बहुत दिवसापासून वहिवाट सापडते. शेवटी बाणासुराने अखेरीस त्या उपाध्यांचे रक्षणाकरिता काही लोक तेथे ठेवून बाकी सर्व सरदारास बरोबर घेऊन आपल्या मुख्य राजधानीत येऊन जो काय आनंद केला तो सर्व येथे वर्णू केल्यास ग्रंथ विस्तार फार होईल. या भयास्तव त्यातील सारांश मात्र देतो. त्याने आपल्या सर्व धनाची मौजदात करून अश्विन वद्य त्रयोदशीस त्याची पूजा केली व त्याने वद्य चतुर्दशीस आणि वद्य अमावस्येस आपल्या सर्व सरदारास उत्तम प्रकारचे खाणे देऊन मौजा मारल्या. नंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेस आपल्या कित्येक सरदारास त्यांच्या योग्यतेप्रमाणे देण्यात देणग्या देऊन त्यास आपापल्या मुलखी जाऊन कामगारावर हजर राहण्याचा हुकूम दिला. यावरून येथील एकंदर सर्व अबालवृद्ध स्त्रियास जो काय आनंद झाला की त्यांनी कार्तिक शुद्ध द्वितीयेस आपापल्या बांधवास यथाशक्ती भोज भोजन घालून तृप्त केल्यानंतर त्यांनी त्यास ओवाळून इडापिडा जावो आणि बळीचे राज्य येवो अशी त्या येणाऱ्या बळीची आठवण दिली. त्या वेळेपासून आजतो पोवत दरवर्षी दीपावलीस भाऊबीजेस क्षत्रियांच्या कन्या आपापल्या बांधवास येणाऱ्या बळीच्या आठवणीशिवाय दुसरा आशीर्वाद देत नाहीत. परंतु उपाध्यांचे कुळात अशा तऱ्हेची आठवण देण्याची वहिवाट मुळीच सापडत नाही. धोंडीबा. तर मग आदिनारायण बळीस पाताळी घालण्याकरिता वामनाचा अवतार घेतला. त्या वामनाने भिकाऱ्याचे सोंग घेऊन बळीराजास फसवून त्यापासून तीन पावले पृथ्वी मागून घेतली. नंतर त्याने भिकाऱ्याचे सोंग टाकून इतका मोठा अगडबंब मनुष्य बनला की त्याने एकंदर सर्व पृथ्वी व आकाश आपल्या दोन्ही पावलात आटवून बळीराजास विचारले की आता मी तिसरे पाऊल कोठे ठेवावे.
नंतर बळीराजाने लाचार होऊन त्या अगडबंब्यास असे उत्तर दिले की तू आता आपले तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेव. असे म्हणताच त्या बंब्याने बळीराजाच्या मस्तकावर आपले तिसरे पाऊल ठेवून बळीस पाताळी घालून आपला करार पुरा करून घेतला. असे त्याचे उपाध्यांनी भागवत वगैरे इतिहासात लिहून ठेवले आहे. ते सर्व तुमच्या या हकीकतीवरून खोटे आहे असे सिद्ध होते. तर याविषयी तुमचा काय अभिप्राय आहे तो कळू द्या. जोतीराव, आता यावरून तूच विचार करून पहा की जेव्हा त्या बंब्याने आपल्या दोन पावलात एकंदर सर्व पृथ्वी आणि आकाश आटविले तेव्हा त्या बंब्याच्या पहिल्या पावलाखाली कित्येक गावे चेंगरून लयास गेली असतील, नाही बरे? दुसरे असे की त्या बंबाने जेव्हा आपले दुसरे पाऊल आकाशात ठेवले तेवेळी तेथे अतिशय दाटी झाल्यामुळे कित्येक ताऱ्यांचा एकमेकांवर आदळून चुराडा झाला असेल की नाही रे? तिसरे असे की त्या बंब्याने आपल्या दुसऱ्या पावलात जर सर्व आकाश आटवले तर त्याचे कमरेपासून वरचे धड कोठे राहिले असावे? कारण मनुष्याचे दुसरे पाऊल फार झाले तर त्याच्या बेमटापर्यंत उंच आकाशात पोचू शकते. यावरून त्या बंब्याचे कमरेपासून त्याच्या मस्तकापर्यंत आकाश उरले असेल. त्यात अथवा त्या बंब्याने आपल्याच माथ्यावर आपले तिसरे पाऊल ठेवून आपला करार पुरा करून घेण्याचे एकीकडेच ठेवून त्याने केवळ दगेबाजी करून आपले तिसरे पाऊल बळीराजाच्या मस्तकावर ठेवून त्याला पाताळी घातले हे कसे? धोंडीबा, काय तो बंब्या आदिनारायण अवतार ना? आणि त्याच्याने अशी ढस ढळढळीत दगाबाजी कशी करवली? अशा लबाडास आदिनारायण अवतार म्हणणाऱ्या इतिहासकर्त्यास धिक्कार असो. कारण त्यांच्याच लेखावरून वामन हा कपटी, घातकी आणि कृतघ्न होता असे सिद्ध होते की त्याने की ज्याने आपल्या दात्यास कपट्याने पाताळी घातले. जोतीराव, चौथे असे की त्या बंब्याने डोके जेव्हा आकाशापलीकडे स्वर्गात उंच केले असेल तेव्हा त्यास तेथून बळीस फारच मोठ्याने ओरडून विचारावे लागले असेल की आता माझ्या दोन पावलात एकंदर सर्व पृथ्वी आणि आकाश आटले, यास्तव मी माझे तिसरे पाऊल कोठे ठेवून आपली कबुलायत पुरी करून घ्यावी? कारण आकाशातील त्या बंब्याचे मुख आणि पृथ्वीवरील बळीराजा यामध्ये अंतर कोसाचे अंतर पडले असेल. आणि त्यापैकी रशियन, फ्रेंच, इंग्लिश आणि अमेरिकन वगैरे लोकांपैकी एकही मनुष्यास त्या भाषणापैकी एक शब्दसुद्धा ऐकू गेला नाही हे कसे? व त्याचप्रमाणे पृथ्वीवरील मानव बरी बळीराजाने त्या बंबास उत्तर दिले की तू आपले तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेव. हे तरी त्या बंब्यास कसे ऐकू गेले असेल? कारण बळी काही त्यासारखा विचित्र प्राणी बनला नव्हता. पाचवे असे की त्या बंब्याच्या भाराने ही पृथ्वी रसातळाला गेली नाही हे मोठे आश्चर्य होय.
धोंडीबा, नाही तर आपण हे दिवस कोठून पाहिले असते बरे? त्या बंब्याने काय काय खाऊन आपला जीव वाचवला असेल? अहो, तो बंब्या मेला असेल तेव्हा त्याच्या त्याच्या त्या अगडबंब मढ्यास स्मशानात नेण्याकरिता चौघे खांदेकरी तरी कोठून मिळाले असतील? कदाचित त्या जागच्या जागीच लाकडे रचून जाळले असले म्हणावे, तर त्या जाळण्यापुरती लाकडे किंवा गोवऱ्या तरी कोठून मिळाल्या असतील? बरे, तसल्या मढ्यास जाळण्यापूर्वी लाकडी मिळाली नसतील म्हणावे, तर त्याचा जागचे जागीच कोल्ह्या कुत्र्याने खाऊन भंडारा केला असेल का? सारांश. भागवत वगैरे सर्व ग्रंथावरून जर सदरी लिहिलेल्या शंकांचे निवारण होत नाही तर उपाध्यांनी मागाहून संधी पाहून एकंदर सर्व मूळच्या दंतकथांवरून हे सर्व ग्रंथ केले असावेत असे सिद्ध होते. ज्योतिराव, बाबा, तू ते भागवत एक वेळ वाचून पहा, म्हणजे तुला त्यापेक्षा इसाप नीती बरी वाटू लागेल. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हापर्यंत येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.